मागील 4 दिवसांपासून राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. असं असलं तरी राज्यात 1 जून ते 9 जुलै या दरम्यान सरासरी पावसाची नोंद झाली आहे. राज्यातील 36 पैकी 23 जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाहीये, तर दुसरीकडे 8 जिल्ह्यात साधारण तर 5 जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. हवामान विभागानं आज राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज बुधवार 10 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. सध्या उजनी धरणात जी येणारी आवक होती ती वाढली आहे की कमी झाली आहे, सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 6275 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 7844 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 44.4 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -19.65 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -36.62 टक्क्यावरती आहे.